उस्मानाबाद लोकसभा निवडणुकीत आता चांगलाच रंग येताना दिसून येतोय. आघाडीचे उमेदवार राणा पाटील रणांगणात उतरले असताना काँग्रेस कमिटीचे जिल्हा सचिव अश्लेष मोरे यांनी मात्र चुप्पी साधली आहे. पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
उस्मानाबाद लोकसभेत आता आघाडीचे उमेदवार म्हणून राष्ट्रवादीचे राणा पाटील आणि युतीचे ओमराजे सामना चांगलाच रंगणार हे नक्की. हा सामना अत्यंत अटीतटीचा आणि प्रतिष्ठेचा बनणार हे तितकंच खरं. तर दुसरीकडे शिवसेनेचे विद्यमान खासदार रवींद्र गायकवाड यांना पक्षाने डावलून माजी आमदार ओमराजे यांना उमेदवारी दिल्यानं संतप्त शिवसैनिकांचा, रवी समर्थकांचा एक मोठा गट निर्माण झालेला दिसून येतोय. यामुळे आघाडीचे उमेदवार राणा पाटील यांना अप्रत्यक्ष फायदा होईल अशी चर्चा जिल्ह्यातून होतीये. पण खरंच इतकं सोपं राणा पाटील यांना जाणार आहे का? उस्मानाबाद जिल्हा काँग्रेस कमिटीचे सचिव तथा भारत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष अश्लेष शिवाजीराव मोरे यांनी अद्याप या निवडणुकीत चुप्पी साधली आहे. भारत शिक्षण संस्थेअंतर्गत जवळपास 15 शाळा आणि महाविद्यालय असून हजारोंच्या संख्येनं एक मोठा कर्मचारी वर्ग आणि अश्लेष भैया मोरे मित्रमंडळचा एक व्यापक युवा तरुण काँग्रेसचा वेगळा गट उमरगा लोहारा तालुक्यात तथा जिल्ह्यात दिसून येतो. गेल्या काही दिवसांपूर्वी अश्लेष मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त हजारो समर्थकांच्या उपस्थितीत सामाजिक उपक्रम राबवून आपला जन्मदिन साजरा करणारे अश्लेष मोरे यांच्या मनात आहे तरी काय यावर सर्वांचं लक्ष वेधलंय. कारण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या कुठल्याच कार्यक्रमात, बैठकीत अश्लेष मोरे अथवा समर्थक वर्ग दिसून आला नाहीये आणि याबाबत अश्लेष मोरे यांना लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विचारणा केली असता अश्लेष मोरे यांनी काहीही बोलण्यास स्पष्ट नकार दिलाय. मोरे यांची चुप्पी साधण्यामध्ये नेमकं काय दडलंय, काय आहे रहस्य, कधी कोणता पत्ता बाहेर पडणार, नेमकं कुठली खीर शिजतीये यावर उस्मानाबाद जिल्ह्यातील मतदारांचं लक्ष लागलंय. यावरून असंच म्हणावं लागेल की राजकारणात काहीही होऊ शकतं. म्हणजेच आघाडीचे उमेदवार राणा पाटील यांना जे युतीच्या गटबाजीमुळे फायदा होण्याची चर्चा रंगलेली दिसून येते, तिथे काँग्रेसमधील अंतर्गत चुप्पी आणि काँग्रेसचा वेगळ्या गटामुळे कोणता रंग उमटणार हे येणारा काळच ठरवेल. प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Osmanabad.